कसारे नी पधनी सारे कसारे नी पधरे सा ला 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 ला.
हो पिस्तूल गेलो रे, आता घरी आहे मी. कशा हो पिस्तूल गेलो घरी. काय जोडीदार आता तू करणार गेलतास, मी आलो करणार घेऊन.
मया काय रे, कधी आलास?
हा आलो ना.
तुम्ही दोघं चावळा, मी चाललो आता घरी.
आता
एकटाच?
अरे दादाशी दोन तीन दिवसांनी मागावून या सांगते आहे, तर मी एकटाच पुढे आलोय. चाल मग जातो हो. हा बाचकी बिचकी ठेवा तू आणि संध्याकाळी भेटू मग.
हा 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 चालेल चालेल.
आया ए आया.
ए मह्या काका आला. ये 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 वजा घ्याऊ.
नाही, घेतोय आहे.
ये ये बाबा ये.
बस.
एकलाच आलास?
एकटाच आलो ना आया.
आणि दादा शेष आईस?
अहो आया, बागात ना दोन तीन दिवसाचा काम बाकी होता ना, तर मग त्या मागावून थांबले आहे तर ना त्या दोन तीन दिवसांनी या सांगते आहे.
हा. या सांगत
हा, माझा त्या कॉलेजचा काही काम होता ना, मग मी पुढेच आलो.
असा.
हा, पण आया काय व भात बीत पिरला आहेस का नाही?
पेरलाय.
आणि एकटीनीच ना फार दमली दमली होईस.
आणि हर्षा जोडी होता तो.
हर्षल जोडी होता.
मग तोही होता.
हा.
मग त्यांचाही पेरला आणि आपलाही पेरला.
अवाया मी ना दादा सांगलं जोडी राहाय सांगा, पण म्हणा ह्या कॉलेजचं आहे इकडं, ता मग मी पुढं चालू.
बरा झाला. न तर मी तर सांगा ह्या का शाळा सोडून राहतो.
नाही नाया, मला तर शाळाची काळजी, त्या आईशी दादाशी एवढी माझ्यासाठी कष्टाचा रान करत आहे आणि मी तिकडं कसा काय राहू.
मला किती काळजी. हा ह्या पोऱ्यांना रह ह्या येतो का नाही? आणि कॉलेज तर सुरू झाला.
पण आया मला तुझी फार आठवण आली ती व.
अरे बाळा मी पका र रडा, मी पका ना रडा, पका ना मी रडा बाळा, नको रडस, रडस नको. हा आलास यावरून कामावरून तुझ्या फायद्यासाठी. हा आणि ह्या झाला तर शिकलास तर किती फायदा होईल. हा रडस नको, मी आता पाणी आणत तू.
आया मी बाजार जातो हो पेठल.
काय आणशे?
मग आता पाऊस काढायला लागल तर ह्या घोंगड्यावर त्याचा खोळ बीळ घेऊन येईन.
तुझा कॉलेजचा ह्या आणजो साहित्य आणि उरती पैसे त्या काही आणजो बाजार.
हा हा आणि घरी काही आहे का नाही तेल बिल काही?
ते लय नाही.
मी येतो मग घेऊन, बाजारचा बाजार काय त्या घेऊन येईन.
चल
काय रे?
बाजारात आलोय गड्या, अजून काही नाही घेल, पण पहिले ना कपडे बिपडे घ्या जाऊ, कपडे आणि चपला घ्यायच्या आहेत आधी.
हं. हा. मग काय? हा. मलाही घ्यायचं आता चपला. कॉलेजला जायला लागेल ना आपल्याला.
दोस्ता सांगे घरी पैसे होते, घरी अजिबात नाही.
हा. नाही द्यायचं.
हा मस्त इकडे हिंडायचा काहीतरी खाऊ पिऊ.
आयला आपण काम करत ना, त्यांना घरी द्यायचं.
हा तेच ना.
हे भाजी घ्यायची आहे.
काय काय लागतं? वाटे मग काय काय लागेल का?
हे कसे दिले ढोबळे?
चाळीस चार किलो ते पंधरा आहे. किती करू?
चला पाच पावशेर करा.
सर्व अजून
आणि बटाटा का हो, कसे दिले?
दहाचे पावशेर, वीसचे अर्धा किलो. किती देऊ? अर्धा किलो. दुसरा काय देऊ?
नाही बस.
बस का?
दोन तीन जोड कपडे घ्याव, चपला घ्यायच्या आहेत, एक मस्त बॅग घ्यायची, मग भाव पुढे.
हा. हा, कॉलेजला रे.
हा ए मया, मया, अरे काय करतोस
काय रे? अरे हा पावसाळ्याचा ना मेन कापड घेतो.
असा?
जातात तिकडून.
मया काय रे
अरे या ना पावसाळ्याची तयारी.
असा मेन कापड घेतोस?
हा हा, ह्या दादाशी ना बाजार करायला पाठवलाय पावसाळा लागला मग केलाय ना.
केला का नाही बाजार?
हा हा, आता ह्या मेन कापड काय ते घ्यायला करायला दादाशी मेन कापड काय ते आणायला पाठवलं.
नरे चाल मग हे तवर माल जोडी कपडे घेतो, एक काय काय घ्याव आणि मग तुझा बाजार करू, संगात जाऊ घरी.
कपडे घेतो. हा हा
हो
हा हो राहू द्या तर. हा आलो हे इथून आम्ही.
आलो आम्ही. चल.
लगेच पादोस
हो ना, गाड्या क्या रे राजा हे
वाईट ना गर्दी पाय ना रे, भारी भारी ना कपडे इथे.
हो ना,
हे बाय, मस्त मस्त इथे कपडे आहेत हा.
हो ना.
हो, ड्रेस घेऊन टाकू.
हा बावला उभा केलाय रे.
ना भाऊ, काय पाहिजे?
कपडे घ्यायची ना होती.
दाखव भाऊ रित्यांना, रितेशांना कपडे दाखव भाऊंना.
हा.
इथे काय रे, इथे कामाला आहे?
काय रे, काय रे? हो ना, काय शर्ट पॅन्ट
शर्ट पॅन्ट दाखव ना.
कधी आलं?
काल बी आलोय ना कामावरून. इथे कामाला आहे?
हो ना.
भारी रे.
काय रे, याच्यापेक्षा फाटेल ना रे पॅन्टी.
आहेत ना.
चल या, कशी घ्यायची कपडे?
काय रे, फाटेलच घ्या म्हणे, अशी नाही बेस साध्या जीन्स.
पॅन्ट दाखवता अजून? काळी याच्यात दाखव, काळी कलर मध्ये. हा, फाटेल फाटेल पॅन्ट दाखव मस्त पैकी.
फाटेल दाखव ना.
ही एक आहे.
हम्म.
ब्लॅक आहे.
ब्लॅक.
ब्लॅक.
ब्लॅक होय, काळे ना ब्लॅक.
तो बाबा इंग्लिश चावळतो आपण काय हीच घ्यायची.
घे ना हीच.
पण तू तू कोणती घेतोस?
मा- मला पाय अशीच एखाद.
अशीच आहे.
हा, अशी तिच्यातला दाखव.
हं.
ब्लॅक.
हा,
हा, दाखव ब्लॅक मध्ये. ब्लॅक काय आणि काळा काय एकच.
मी एक शर्ट घेऊन टाकतो.
हो.
नरे.
हो, ह्या काय मी घ्याव.
ब्लॅक तर नाही घे.
ब्लॅक नाही रे, नाही काय मग.
टाकतो.
घेतो ना.
एक पॅन्ट घे.
तूही घेतो.
मग ही पॅन्ट घेतो मी. तू शर्ट कोणता घेतोस?
हा.
मग घेतोस?
मग आता पावसाळ्याचा दिवस आहे, धुळं होत आहे.
हो ना, मग तू घे ना.
नाही लागते दादाशी घेऊन.
हा?
नाही.
अरे घे ना, आता कॉलेज यायला लागेल.
दादाशी आणतो घ्या सांग.
दादाचीच मागायची.
दादा.
अच्छा रे.
हे दे मग. हे बेस आहे ना रे.
बेस आहे ना.
दोन्ही घेऊन टाक.
उघड नाही ना माका पैसे, तू देशी का?
मी देतो ना बाकीचे.
चाल मग, हाय दे रे मग. हा. काय मित्र असा पाहिजे रे.
मग मित्र का आले? मग घे रे तू. अरे देतो ना पैसे.
शर्ट खान दे.
ते सांगले ते दादाशी बोला करावं लागेल तिचा.
शर्ट.
असा शेट याचा बिल करत आहे.
बिल ना.
किती पैसे होत आहे?
मित्रांनो, तुम्ही काही दोन जीन्स आणि एक हुडी आणि दोन शर्ट घेतले ना?
हा हा.
हो.
हे पहा, चार वस्तू आहे, पाच वस्तू आहे, पाच वस्तूंचे होता, पाचशे वस्तूचे होता मित्रांनो. ते विषय होता, पण आता रेग्युलर कस्टमर आहे तुम्ही. एकोणऐंशी पन्नास द्या फक्त बस.
नाही ना शेठ, एवढं पैसे नाही ना आमच्या खण.
हो ना.
हा, ते वस्तू ही जास्त येणार आहे बाई. तर थांब, आधी आपले पोरं आधी
काहीतरी कमी करा.
हो ना.
आपले पोरं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय
हे चड्डी उसवाला आहे एक साईडनी.
आज स्टाईलच आहे तशी ती.
असा ना.
अं, आता पोरा आताची पोरांची स्टाईलच तशी आहे. हे पहा, जास्त आता हे वाटल्यास काय करा, राऊंड फिगर सतराशे देऊन टाका बस.
नाही ते पाहिलाय मी, का तर घेतली.
पाच वस्तू आहे ना.
हा, सतराशे.
सतराशे कमी करा थोडीशी.
आता किती कमी करायचे आहे आत-
आम्हाला चिल्ली बिल्ली खायला तर पैसे राहिल्या पाहिजे का नाही?
हो ना.
आता जाऊ द्या, तुम्ही रेग्युलर कस्टमर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता हे सोळाशे पन्नास मध्ये येईल फायनल.
सोळाशे पन्नास ना?
हा.
बर चालेल.
द्या मग.
चालेल.
घ्या मित्रांनो, या परत मग. हा.
हो चल रित्या, शेट येतो मग.
हा हा चाल रे मग
हो या या परत या.
हो हो याव याव परत याव.
दुकानदाराला आपण जाम फसवलं रे.
दगडाला फसवलाय. अरे परवडलाय आम्हाला.
हो
सांग रे मह्या, परवडला का नाही?
नाही काय आपण जाऊ ना.
का रे सारे सकाळ कोकडं गेलतास उकाळ
हे बाजार जायला काय?
सद नापोस करत आणि कोकडा जातोस. दादा साहेब तसा काय राजा करसा, दोघं सारखंच आहे. तुझा राजा ना तो राजाच आहे.
बाजार जाईल.
बाजार जा का आणला आहेस?
आता मी काही घेईन ना,
काही नको घेस. ऍडमिशन लय पैसे लागतील का लय लागते तुला, परत मी पैसे देणार नाही.
दादाशी देतील पैसे,
सारा ते कपडे आणतोस, काही आणतोस भरून, चपला आण कपडे आण त्याच करतोस, पुरुष पैशाला वाटून देतो.
तर मग कामावर का जाईल? दोषे तूच तर सांगस ना, कामावर जाशी तर मजा करशी. हा आता आणलं पैसे सोडून मग मी मजा मारतो काय?
मग कर मजा, मला नाही काय घेणार.
या तुझा घरानं ऐकून ऐकून आता माझा डोका पिकलाय ना. कारण काही चावलं ते घरी आला का हा करा.
अरे काय राजा दोघे बाप एक सारखा अशी कशी कदर होते हा?
काय मीरा वहिनी करते हा?
हा काय करू हे दोघाय बापले काय रानमाळाचे आरण तो दादा व्हायलाच हिंडत ह्या पर्याय व्हायलाच हिंडत, ऐक ना का काय नाही काय शिकू.
पण त्याला शिक्षण द्यायचा ना.
जाऊ दे ते पैशांच्या मागा नको लागू. जरा काले आता बसा, चहा ब्या घेऊन जा.
नको, मी आता घरी जातो, टाइम झालाय.
नाही बसा या बसा, आपले थोडा वेळ बोलू त्याच्यावर, पोरात नाही ऐकता पण चला बसा या, चहा ब्या प्या.
जाऊन द्या चालू. चला मग. हो ना, कधी नवद आलोय.
हो ना या.
काका, अकरावीचे ऍडमिशन चालू आहेत.
लागले ना दादा, पण मग इथं खूप गर्दी आहे. जाऊन बोर्ड मध्ये बघून आणि सरांना विचारून घ्या.
आपल्या कॉलेजची फी हजार रुपये आहे, तर ती सरांकडे येऊन जमा कर.
तुझे डॉक्युमेंट घे आणि जमा कर. ओरिजिनल दाखला कुठे गेला?
सर आणेल होता ना, याच्यातच ना वाटतं घरीच राहिला.
तू का बरं घरी नाही राहिला? वर्ष वाया जाईल. उद्या येताना घेऊन ये आणि ऍडमिशन.
काय रे, कॉलेज आहे का पैसे घ्यायचा लाईन आहे?
पैसे घ्यायचा नाही, पैसे द्यायचा लाईन आहे. पण तुम्ही पैसे ठेवलायस का नाही का? अख्याची कपडेच घेतलीस.
ए राजू, ऍडमिशन फी किती काय रे?
आहे दीड एक हजार रुपये. तुम्ही आणलेस का नाही पैसे? आता आहेत माझ्याकडून पाचशे रुपये ते देईन तुला.
अरे अरे आईने मला हजारच रुपये दिलाय.
मग देतो तुला पाचशे रुपये. घरी गेलो का मग देतोस. हा
हा, आईसकडनं मग.
हे इकडून ये, इकडून चाल.
आईकडून मागून तुला देतो हो घरी गेलो का.
कसारे नी पधनी सारे कसारे नी पधरे सा ला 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 ला
ए, ऍडमिशन घ्यायला लाईन लाव ना, कुठं काय करतो? ए, तू काय रे किचलो तुझे?
अरे ते पोरगे भारी आहेत ना, कुठले आहेत?
मला काय माहित, मी काय रोज येतो.
काय पूनम, तू इथेच ऍडमिशन घेतेस?
नाही रे, मला इथेच घ्यायचा होता पण आई नाही सांगितलं.
आता किती टक्के पडलं तुला?
हम्म. शहात्तर. तुला?
मला पक्क पडलंय.
हा?
हा. ते कोण वर?
माझी मैत्रीण आहे रे.
इथे ऍडमिशन घेते?
हो, इथेच घेते ना, तिच्याच सोबत आले मी.
ओय, तुला मी पाचशे रुपये दिलंय, तू घरी गेला का देतोस? हो हा.
कसारे नी पधनी सारे कसारे नी ध रे सा ला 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 ला.
का हो पूनम, कशाला आलीस तू? तू तर ऍडमिशन नव्हती घेणार ना? अहो, ही माझ्या मामाची पोरगी आहे ना, तर तिला ऍडमिशन घ्यायचा होता, तिच्यासोबत आलो. हम्म.
ऐ पूनम, मया नाही आला व?
काय माहित हो, आम्ही आता चाललो. तुमच्या गावची तुषार आहे ना, त्यांना विचार.
ऐ, मयाने ऍडमिशन केला का नाही?
आम्हाला नाही माहीत, त्यांनी काय सांगितलं नाही. ते जास्त टक्के पडलंय तर मग नाशिक बिसिकला ऍडमिशन घेईल. मला काय त्यांनी सांगितलं नाही काही.
ला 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 ला.